नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी नोकरी यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पहा पोलीस भरती 2023. लक्षात ठेवायचं मित्रांनो, हा जो प्रश्नसंच आहे हा पोलीस भरती 2023 मध्ये विचारलेले महत्त्वाच्या प्रश्नावर आपण आधारित घेत आहोत. आणि ही जी येणारी आपली 2024ची पोलीस भरती आहे यासाठी हे महत्त्वाचे ठरणारे प्रश्न आहेत, कारण हे जे प्रश्न आहेत हे मोस्ट म्हणून आपण रिव्हिजन म्हणून या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि मित्रांनो, जो काही पोलीस भरतीचा पॅटर्न आहे पहा, हा जवळपास 2014 पासून प्रत्येक वर्षी सेम असणारा पॅटर्न आहे. त्यामुळे जे 2023ला प्रश्न झाले आहेत 24साठी ते रिव्हिजन म्हणून आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर पहा, marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्याला जॉईन करा, किंवा आपला व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे, त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. मित्रांनो, हे जे प्रश्न असणार आहेत हे सर्व प्रश्न इम्पॉर्टंट ठरणारे प्रश्न आहेत पहा, म्हणूनच आपल्याला या चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला डेली याच पद्धतीचे व्हिडिओज हे पाहायला मिळतील. प्रत्येक व्हिडिओची PDF त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, भाकड कथा या शब्दाचा योग्य अर्थ ओळखायचा आहे. मित्रांनो, ही जी प्रश्नपत्रिका असणार आहे ना पहा, ही आपल्याला ठाणे पोलीस भरतीची विचारण्यात आलेली आहे. पहा, ठाणे पोलीस भरती 2023ला जे प्रश्न आलेले आहेत आपण या प्रश्नपत्रिकेद्वारे ते घेत आहोत. तर पहा, भाकड कथा या शब्दाचा योग्य आपल्याला अर्थ सांगायचा आहे. प्रश्नाचं उत्तर आलं तर 3 ते 5 सेकंदामध्ये कमेंट करून देत राहा. आपल्याला संदर्भ आणि स्पष्टीकरण देखील या व्हिडिओमध्ये घेत आहोत. तर भाकड कथा म्हणजे काय, तर पहा, निरर्थक गोष्टी, म्हणजे एखाद्याची काहीतरी ज्या गोष्टीचा कधीच तर्क लावला जात नाही अशा गोष्टी असतात, जे की वायफळ त्या गोष्टी तयार केलेल्या असतात. लक्षात ठेवा, निरर्थक गोष्टी म्हणजे भाकड कथा. यानंतर हा एक शब्द येतो पहा आपल्याला, चरपट पंजरी म्हणजे काय, निरर्थक आणि लांबलचक दिलेलं भाषण त्याला म्हटलं जातं पहा चरपट पंजरी. आणि 2014 ते 2018 अशा ह्या 5 वर्षामध्ये जवळपास चरपट पंजरीवरती आपल्याला 3 वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर काय होईल, ऑप्शन क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 2 आहे, अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखायची आहे. पहा, या ठिकाणी वाक्य लक्षात घ्या, कविताची बहीण हुशार आहे. या ठिकाणी काय सांगितलं आहे आपल्याला, अधोरेखित शब्दाची विभक्ती. तर या ठिकाणी कविताची बहीण म्हणजेच कविताची हा शब्द जो आहे तो अधोरेखित केलेला आहे, तर त्याची विभक्ती कोणती आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 2, तर त्याची षष्टी विभक्ती आहे. लक्षात ठेवा, षष्टी विभक्ती त्याचे प्रत्यय कोणते कोणते असते, तर चा, ची, चे. या ठिकाणी काय आहे, ची, हा जो आहे ची, कविताची, कोणाची, कविताची, म्हणजेच कितवा झाला हा विभक्ती प्रत्यय, लक्षात ठेवा षष्टी हा विभक्ती प्रत्यय झाला. यामध्ये चे, चा, ची असं देखील येऊ शकतं. पंचमीमध्ये कोणते कोणते प्रत्यय असतात पहा, पंचमीमध्ये ऊन आणि हुन हे जे आहेत हे 2 प्रत्यय येतात. यानंतर तृतीयामध्ये कोणते येतात पहा, ने, ए, शी, नी, ई आणि ही हे जे आहेत हे तृतीय विभक्तीमध्ये येणारे प्रत्यय आहेत. आणि हे जे आहे कविताची म्हणजेच अधोरेखित केलेला आपला शब्द तो येतो पहा षष्टी विभक्तीमध्ये. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होणार आहे.
यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3. तर खालील शब्दाचा अर्थ सांगायचा आहे. पहा, जरब हा शब्द आहे, जरब याचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. आपण म्हणतो पहा बोलता बोलता याचा जरब जास्त आहे, म्हणजेच त्याला काय म्हणतो आपण, त्याचा दरारा. लक्षात ठेवायचा दरारा किंवा त्याला आपण धाक देखील कधी कधी म्हणू शकतो. तर दरारा हा जो शब्द आहे हा त्याचा योग्य उत्तर असणार आहे, जरबचा दरारा. लक्षात ठेवा, जरब याला कोणते कोणते आहेत, वचक, दरारा आणि दहशत. कधी कधी याचा अर्थाच्या ऐवजी याला जरबला आपल्याला समानार्थी शब्द देखील विचारला जाऊ शकतो. पहा, समानार्थी शब्द देखील जवळपास त्याचे हेच होतात. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, संधी आपल्याला सोडवायची आहे. शब्द आहे अरुणाचल. तर अरुणाचल या शब्दाची संधी आपल्याला सोडवायची आहे. पहा, अरुणा अचल याची सरळ सरळ आपल्याला बोलताना समजतो काय, तर अरुणा अधिक अचल कोणत्या ठिकाणी आहे पहा, अरुणा अधिक अचल. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर यामध्ये पहा, अरुणा अधिक अचल म्हणजेच काय, तर अरुणाचल, आणि हे जे आहे हे दीर्घत्व स्वरसंधीचं एक उदाहरण आहे. पहा, अरुणा अचल, अरुणा अचल, पर्याय 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 5 आहे, खालील वाक्यातील क्रियापदाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. यामध्ये वाक्य काय आहे, तर मी सिनेमा पाहतो यातील क्रियापद कोणता आहे. पहा, क्रियापदाचा प्रकार, सॉरी कोणतं क्रियापद नाही तर क्रियापदाचा आपल्याला प्रकार ओळखायचा आहे. लक्षात ठेवायचे, मी सिनेमा पाहतो, तर हे जे आहे हे सकर्मक क्रियापदाचा प्रकार आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. याचा महत्त्वाचा पॉईंट मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे, मी सिनेमा पाहतो हे जे वाक्य आहे हे सकर्मक आहे. यामध्ये कर्ता काय आहे, तर कर्ता आहे पहा मी, कर्म काय आहे, तर कर्म आहे पहा सिनेमा, आणि क्रियापद पाहतो, म्हणजेच पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 6 आहे, वाक्प्रचाराचा अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. या ठिकाणी वाक्प्रचार महत्त्वाचा आहे. हातावरती तुरी देणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ काय होणार आहे, कारण मित्रांनो जेवढ्या काही आपल्या सरळ सेवा स्पर्धा आहेत त्यामध्ये वाक्प्रचार, मनी, आणि शब्द म्हणजे जेवढे काही समानार्थी विरुद्धार्थी शब्द असतात तर ते आपल्या हातातले मार्क्स असतात आणि त्यामुळे लक्षात ठेवायचे वाक्प्रचार यावरती आपण जवळपास 200 प्रश्न घेतलेले आहेत, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर पहा, वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे, हातावर तुरी देणे म्हणजेच काय, तर एखाद्याला फसवून सुटका करून घेणे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. या ठिकाणी हातावर तुरी देणे यावर अजून एक आपल्याला वाक्य आहे पहा, तर शिवाजी महाराजांनी कोणाला, औरंगजेब बादशाह आहे त्याच्या हातावरती तुरी दिल्या, म्हणजे त्याला फसवून त्या ठिकाणून त्यांची स्वतः त्यांनी सुटका करून घेतली. लक्षात ठेवा, हातावर तुरी देणे म्हणजेच स्वतःहून फसवून सुटका करून घेणे. हात ओला करणे म्हणजेच काय, लाच देणे किंवा त्याला भोजन मिळणे असं देखील होतं. पहा, या ठिकाणी दोन अर्थ होतात पहा एकाच वाक्याचे. हात ओला करणे या ठिकाणी लाच देणे होतो आणि भोजन करणे देखील होतो. हातावर तुरी देणे, फसवून सुटका करून घेणे. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 7वा आहे, द्राविडी प्राणायाम या शब्दाचा अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. पहा, द्राविडी प्राणायाम, तर या शब्दाचा योग्य अर्थ काय असणार आहे? याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, तर साध्या बाबींमध्ये गुंतागुंत करणे, त्यालाच म्हटलं पहा जातं द्राविडी प्राणायाम. लक्षात ठेवा, याचे महत्त्वाचे पॉईंट्स कोणते कोणते आहेत, तर द्राविडी प्राणायाम म्हणजे काय, तर सरळ सोपा मार्ग सोडून द्यायचा आणि आडमार्ग जो आहे त्याचा वापर करून दिलेल्या ज्या गोष्टी आहेत त्यामध्ये गुंतागुंत करत राहायची. आणि अलीचा दरबार फिरणे, पहा अलीचा दरबार फिरणे म्हणजेच काय, अत्यंत थाटमाट करणे किंवा थाटमाट असणे. आपण मित्रांनो पूर्ण याचं जे संदर्भ आणि स्पष्टीकरण देखील घेत आहोत, त्यामुळे ही जी प्रश्नपत्रिका आहे ही थोडीशी मोठी होण्याची शक्यता असते, म्हणून आपल्याला आपण या एका एका प्रश्नपत्रिकेवरती दोन दोन व्हिडिओज बनवलेले आहेत, त्या प्रत्येकाच्या लिंक्स ज्या आहेत ना मी तुम्हाला त्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. पर्याय 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 8वा आहे, खालील शब्दापैकी भाववाचक नाम ओळखायचं आहे. पहा या ठिकाणी महत्त्वाचा शब्द आहे भाववाचक नाम आपल्याला ओळखायचं आहे, कशापैकी, पर्यायापैकी. तर याचं उत्तर काय होईल, पर्याय क्रमांक 1, तर माणुसकी हा जो आहे या ठिकाणी भाव दिला जातो. लक्षात ठेवा, थंड हे जे आहे मित्र आणि सुंदर यामध्ये कसल्याही प्रकारचा भाव आढळत नाही. यामध्ये पहा माणुसकी जो आहे यामध्ये भाववाचक नाम आहे, यामध्ये य, त्व, ता, की, गिरी, पण, ई, आई यासारखे प्रत्यय लावून जे वाक्य शब्द असतात ते भाववाचक नामं तयार केली जातात. यामध्ये काय आहे तर की म्हणजेच काय, तर पहा माणुसकी म्हणजेच हा जो आहे काय भाववाचक नाम आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, भारतातील पहिली बुलेट ट्रेन खालीलपैकी कोणत्या शहरांना जोडणार आहे? पहा हा देखील प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला होता आणि हा प्रश्न देखील इम्पॉर्टंट आहे. भारतातील पहिली बुलेट ट्रेन खालीलपैकी कोणत्या शहरांना जोडणार आहे? कमेंट करून मित्रांनो उत्तर द्या आणि या प्रश्नाचं उत्तर होईल मुंबई ते अहमदाबाद. पहा पर्याय क्रमांक 2 मुंबई ते अहमदाबाद ही पहिली बुलेट ट्रेन असणार आहे. लक्षात ठेवा यामध्ये आणि हे जे ऑप्शन आहेत मित्रांनो कधी कधी आपल्याला अल्टरनेट देखील दिले जातात, त्यावरती थोडंसं लक्ष द्यायचं आहे. तर भारतातील पहिली बुलेट ट्रेन जी आहे ती मुंबई ते अहमदाबाद या शहरांना जोडणार आहे आणि भारतातील पहिला हायस्पीड रेल्वे मार्ग असणार आहे तो, आणि याचं जे बांधकाम आहे हे 2017ला सुरू करण्यात आलेलं आहे. लक्षात ठेवा पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं करेक्ट उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 10 आहे, खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला भारतरत्न किताब मिळालेला नाही असा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे आणि हा जो प्रश्न आहे हा महत्त्वाचा आहे. लक्षात ठेवायचे, नुकतंच भारतरत्न सध्या आहे पहा फेब्रुवारी 2024 आणि याच महिन्यामध्ये अजून आपल्या काही जवळपास 7 ते 8 लोकांना भारतरत्न पुरस्कार जो आहे तो प्राप्त म्हणजे झालेला आहे. तर त्यावरही आपल्याला येणाऱ्या स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचा प्रश्न पडू शकतो, पण आपण त्यावरती डिटेलमध्ये एक व्हिडिओ घेतलेला आहे. आतापर्यंत कोणाकोणाला भारतरत्न मिळाला त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पहा पर्याय क्रमांक 4, तर महात्मा गांधी यांना आतापर्यंत भारतरत्न मिळालेला नाही. यामध्ये कोणाकोणाला मिळालेला आहे पहा, सचिन तेंडुलकर, लता मंगेशकर आणि अब्दुल कलाम, डॉक्टर APJ Abdul Kalam या तिघांनाही भारतरत्न प्राप्त झालेला आहे. महात्मा गांधी यांना झालेला नाही. जर हाच प्रश्न आपल्याला जसाच तसा आला तर त्यामध्ये लक्षात ठेवायचे मित्रांनो, ऑप्शन हे टोटलपणे चेंज झालेले असणार आहेत, कारण थोडेसे कन्फ्यूज करणारे काही नवीन नाव आहेत यामध्ये पहा, त्यावरही आपण डीपमध्ये एक व्हिडिओ घेतलेला आहे. पर्याय 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 11 आहे, वर्ष 2022चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार खालीलपैकी कोणाला देण्यात आलेला आहे? हा प्रश्न सर्वात महत्त्वाचा आहे पहा. आणि आत्ताच मित्रांनो आपण एक करंट अफेअर्सवरती एक व्हिडिओ घेतलेला होता, त्यामध्ये आपल्याकडून हाच प्रश्न मिस्टेक झालेला होता. लक्षात ठेवायचे, 2022 आणि 23 मध्ये थोडंसं कन्फ्यूज झालं होतं, तर त्याबद्दल मी आत्ताच माफी मागतो. तर 2022 या वर्षीचा जो महाराष्ट्र भूषण पुरस्कार आहे तो मिळालेला आहे पहा आप्पा धर्माधिकारी यांना. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. आपल्याकडून नवीन व्हिडिओमध्ये चुकून झालं की 2023चा त्यांना मिळालेला आहे, लक्षात ठेवा. पण 2022 या वर्षाचा जो महाराष्ट्र भूषण पुरस्कार आहे हा आप्पासाहेब धर्माधिकारी यांना मिळालेला आहे. आप्पासाहेब धर्माधिकारी यांचे वडील जे आहेत नानासाहेब धर्माधिकारी यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार देखील देण्यात आला होता. महाराष्ट्र भूषण पुरस्कार याची जी रक्कम आहे ती 25 लाख रुपये करण्यात आलेली आहे. यावरही आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेला आहे पहा, महाराष्ट्र भूषण पुरस्काराची इनामी राशी किती आहे, म्हणजे रक्कम किती आहे, तर किती आहे, 25 लाख रुपये देण्यात येत आहे. आणि 2022चा महाराष्ट्र भूषण आप्पासाहेब धर्माधिकारी यांना. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 12 आहे, खालीलपैकी कोण भारताचे सध्याचे सरन्यायाधीश कोण आहेत? पहा, खालीलपैकी कोण भारताचे सध्याचे सरन्यायाधीश आहेत? मित्रांनो हा प्रश्न जो आहे हा 2023च्या पोलीस भरतीला आलेला आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे हा प्रश्न करंट अफेअर्सवरती आपल्याला विचारला जाऊ शकतो. आणि करंट अफेअर्स जे आहे हे वर्षानुवर्ष बदलत राहत असतं. कधी कधी सरकार बदललं तर करंट अफेअर्स देखील बदलतं, कधी कधी जे पद आहे ते देखील बदलू शकतात. तर सध्याचे जे सरन्यायाधीश आहेत ना, तर ते आहेत पहा धनंजय चंद्रचूड. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पहा, भारताचे सध्याचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड आणि ते 50वे सरन्यायाधीश आहेत. 9 नोव्हेंबर 2022 या दिवशी त्यांनी न्यायाधीश पदाची शपथ त्यांनी घेतलेली आहे. पहा, 9 नोव्हेंबर 2022. कितवे आहेत ते, तर 50वे आहेत. आतापर्यंत आपण 1 ते 50 असे जेवढे काही सरन्यायाधीश झाले आहेत त्यांची ही लिस्ट पूर्णपणे तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्या ठिकाणी जाऊन आपण ती PDF देखील डाउनलोड करून घेऊ शकता. पर्याय 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 13 आहे, राज्य परिवहन महामंडळ, त्याला आपण ST म्हणतो पहा, तर ST बस प्रवासात महिलांना तिकीट दरामध्ये किती टक्के सवलत नुकतीच जाहीर करण्यात आलेली आहे? हा प्रश्न पहा करंट अफेअरच्या हिशोबाने महत्त्वाचा प्रश्न विचारण्यात आला होता 2023 मध्ये. तर ST महामंडळाने महिलांसाठी तिकिटामध्ये काही सवलत दिलेली आहे, तर ती सवलत किती टक्के आहे?
तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, तर 50% सवलत जी आहे ही महिलांना देण्यात आलेली आहे. पहा, 50% म्हणजे किती लक्षात ठेवा, जर एखाद्या गावी जाण्यासाठी 100 रुपये तिकीट लागत असेल तर फक्त महिलांसाठी 50 रुपयात ते तिकीट उपलब्ध असेल, म्हणजेच 50 रुपये त्यांना सवलत आहे, लक्षात ठेवायचं आहे. आणि ही जी योजना आहे तर ही योजना कोणती आहे? महिला सन्मान योजना, याच्या अंतर्गत ही जी सवलत आहे ही देण्यात आलेली आहे. योजनेवरती देखील महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो. पहा, महिला सन्मान योजनेअंतर्गत हे त्यांना प्रवास तिकीट देण्यात येत आहे 50% मध्ये. पर्याय क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 14 आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भव्य स्मारक मुंबईत खालीलपैकी कोणत्या ठिकाणी प्रस्तावित आहे? पहा, प्रस्तावित आहे म्हणजे त्या ठिकाणी होणार आहे, लक्षात ठेवा, कोणत्या ठिकाणी होणार आहे असा आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेला आहे. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर काय होईल तर पर्याय क्रमांक 1, तर हिंदू मिल, लक्षात ठेवा, हिंदू मिल जे आहे तर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं भव्य स्मारक जे आहे ते मुंबईमधील दादर या ठिकाणच्या हिंदू मिल या ठिकाणी प्रस्तावित आहे. आणि या स्मारकाचं जे बांधकाम आहे किंवा काम जे आहे हे 2024 या वर्षापर्यंत पूर्ण करण्याचं लक्ष देखील त्यांनी ठेवलेलं आहे. ऑप्शन क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, मराठी भाषा गौरव दिवस खालीलपैकी कोणत्या साहित्यिकाच्या स्मृती दिनानिमित्त साजरा केला जातो? पहा, या ठिकाणी आपल्याला दोन प्रश्न मित्रांनो हे महत्त्वाचे पडतात. तर दोन प्रश्न कोणते कोणते आहेत? तर मराठी भाषा गौरव दिन हा कधी साजरा केला जातो, हा जो आहे हा दिनविशेषचा प्रश्न आहे. पण या ठिकाणी आपल्याला अजून एक अल्टरनेट प्रश्न विचारला आहे की तो दिवस म्हणजेच मराठी भाषा गौरव दिवस हा कोणत्या साहित्यिकाच्या स्मृती दिनी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? पहा, पर्याय क्रमांक 2, तर कुसुमाग्रज यांच्या स्मृतिदिनानिमित्त मराठी भाषा गौरव दिन हा जो आहे हा 27 फेब्रुवारीला साजरा केला जातो. आणि कुसुमाग्रज यांचं पूर्ण नाव यावरही आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. पहा, तर नाव काय आहे? विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच वि वा शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस आहे 27 फेब्रुवारी, तोच मराठी भाषा गौरव दिवस देखील म्हणून साजरा केला जातो. तर महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षेत्रामध्ये त्यांचं महत्त्वपूर्ण योगदान असल्यामुळे त्यांना अभिवादन म्हणून हा जो दिवस आहे हा घोषित करण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 16 आहे, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे राज्यपाल खालीलपैकी कोण आहेत? पहा, प्रश्न हा मित्रांनो महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण यावरही आपल्याला दरवर्षी जवळपास एक वेळा तरी प्रश्न हा नेहमी विचारलेला आहे. तर राज्यपाल सध्याचे कोण आहेत? तर सध्याचे राज्यपाल आहेत पर्याय क्रमांक 1 तर रमेश बैस हे जे आहेत हे सध्याचे राज्यपाल आहेत. पण हाच प्रश्न जर आपल्याला 2022च्या आधी विचारण्यात आला होता असता तर त्यामध्ये भगत सिंग कोश्यारी हे आपलं उत्तर असतं. पण सध्याचे जे आहेत राज्यपाल ते आहेत रमेश बैस. तर यामध्ये पहा, राज्यपाल रमेश बैस जे आहेत हे महाराष्ट्राचे 20वे राज्यपाल आहेत. पहा, महाराष्ट्राची स्थापना कधी आहे?
60 या वर्षी 1 मे 1960 महाराष्ट्र स्थापन झाला, तर तेव्हापासूनचे हे 20व्या क्रमांकाचे राज्यपाल आहेत. पहा रमेश बैस, त्यांचा जन्म झालेला आहे उत्तराखंड या राज्यामध्ये आणि ते त्रिपुरा आणि झारखंड या दोन्ही राज्यांचे राज्यपाल म्हणून त्यांनी कार्यकाळ म्हणजे त्यांचं जे कामकाज आहे ते देखील पाहिलेलं आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 17 आहे, ठाण्याचे म्हणजेच ठाणे जिल्ह्याचे सध्याचे पालकमंत्री खालीलपैकी कोण आहेत? कारण हा प्रश्न का विचारला आहे, कारण ही जी प्रश्नपत्रिका आहे ही ठाणे याच जिल्ह्यावरती आहे. पहा, तर ठाणे जिल्ह्याचे सध्याचे पालकमंत्री कोण आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, तर शंभूराजे देसाई हे जे आहेत हे ठाणे या जिल्ह्याचे सध्याचे पालकमंत्री आहेत. आणि मित्रांनो, जेवढे काही महाराष्ट्रामध्ये आपल्या 36 महत्त्वाचे जिल्हे आहेत आणि हे पूर्ण जिल्हे आणि त्यांची जी विशेष माहिती आहे यावरही आपण एक एक व्हिडिओ मित्रांनो लवकरच बनवून घेऊया. म्हणजे कोणतीही जरी परीक्षा आपल्याला विचारली जिल्ह्यानुसार तर त्या जिल्ह्याची माहिती आपल्याला पूर्णपणे असणं गरजेचं आहे. पहा, म्हणजेच त्यावर आपण फॉर्म भरला तर आपल्याला त्या जिल्हा पूर्णपणे माहीत पाहिजे. तसे आपण 36 व्हिडिओज लवकरच घेऊन येऊयात. पहा, सध्या म्हणजे त्यांचे जे पालकमंत्री आहेत शंभूराजे देसाई. ऑप्शन क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 18 आहे, महिला IPL 2023 खालीलपैकी कोणी जिंकलेली आहे? 2023ची ही स्पर्धा आहे पहा, आणि IPL हे जे आहे महिला IPL हे क्रिकेट या खेळाशी संबंधित आहे. त्यालाच त्याचा IPLचाच फुल फॉर्म काय होतो, इंडियन प्रीमियर लीग. आणि यावर्षी जी इंडियन प्रीमियर लीग झाली पण महिलांची, लक्षात ठेवा, तर तो जो खिताब आहे किंवा 2023ची जी स्पर्धा आहे ती जिंकलेली आहे पर्याय क्रमांक 1 तर मुंबई इंडियन्स या टीमने. लक्षात ठेवा, पहिली महिला IPL जी झाली भरली होती 2023मध्ये, ठिकाण आहे त्याचं मुंबई. सहभागी झालेले संघ होते त्यामध्ये 5 संघ आणि विजेता संघ जो आहे तो आहे मुंबई इंडियन्स. लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 19 आहे, महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वोच्च पद खालीलपैकी कोणतं आहे? पहा, महाराष्ट्र पोलिसातील कोणतं आहे सर्वात उच्च पदावरचं, म्हणजेच सर्वात उच्च असलेलं पद कोणतं आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, तर पोलीस महासंचालक हे जे पद आहे हे आपल्या महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वोच्च पद आहे. यावर आपल्याला 2 प्रश्न हे नेहमी विचारले जातात. पहा, तर सध्याचे महासंचालक कोण आहेत, लक्षात ठेवा. तर पोलीस महासंचालक साध्या सांगतो तुम्हाला मी, रश्मी शुक्ला सध्याचे विचारलं आहे, तर रश्मी शुक्ला ह्या ज्या आहेत ह्या सध्याच्या पोलीस महासंचालक आहेत. तर यामध्ये पोलिसामधील सर्वोच्च अधिकारी सेवेत लक्षात ठेवा, म्हणजे सर्वोच्च अधिकारी पोलीस महासंचालक असतो. तर पोलीस महासंचालक हा 3 स्टार श्रेणी तसेच भारतीय राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील सर्वोच्च क्रमांकाचा पोलीस अधिकारी असतो. पहा, पोलीस महासंचालक. आणि प्रत्येक रेंज किंवा झोनचे नेतृत्व हे अतिरिक्त DGP किंवा पोलीस महानिरीक्षकांच्या दर्जाचे अधिकारी असतात त्या पदावरती. पर्याय 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 20 आहे, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनातील त्रुटी दूर करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने खालीलपैकी कोणती समिती नेमलेली आहे? हा प्रश्न मित्रांनो महत्त्वाचा आहे पहा, कारण या प्रश्न म्हणजे आपल्याला हा प्रश्न 36 म्हणजे जिल्ह्यांपैकी आपल्याला 3 वेळा हा प्रश्न 2023ला विचारण्यात आला आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनातील म्हणजे पगारामधील जे काही अडथळे आहेत ते दूर करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने एक समिती नेमलेली आहे. तर त्या समितीचं नाव आहे पहा KP Bakshi समिती. पर्याय क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल. पहा कोणतं? KP Bakshi समिती, ऑप्शन 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 21 आहे, आंध्र प्रदेश राज्याची नवी राजधानी खालीलपैकी कोणती आहे? मित्रांनो हा प्रश्न महत्त्वाचा आहे पहा, कारण यामध्ये लक्षात ठेवायचं आहे हा जो प्रश्न आहे या प्रश्नामध्ये कन्फ्यूज होणारा हा सर्वात जास्त प्रश्न आहे. कारण आंध्र प्रदेश हे जे राज्य आहे हे 2014 पर्यंत एक मोठं राज्य म्हणून समजलं होतं, पण 2014 नंतर तेलंगणा हे जे आहे आंध्र प्रदेशमधून वेगळं झालेलं आहे, तेव्हापासून याच्या दोन वेगवेगळ्या राजधान्या तयार झालेल्या आहेत, लक्षात ठेवा. तर हा प्रश्न आपण जशाच तसं हे उत्तर जे आहे हे 2023ला प्रश्नपत्रिका जी होती ठाण्याची त्यामधील आपण हे उत्तर घेत आहोत. तर त्या प्रश्नपत्रिकेनुसार किंवा त्या उत्तरपत्रिकेनुसार आंध्र प्रदेश राज्याची नवीन राजधानी जी आहे ती विशाखापट्टणम ही आहे. कारण यामध्ये हैदराबाद ही जी आहे ही तेलंगणा राज्याची होती. पहा हैदराबाद जी आहे ही तेलंगणा या राज्याची राजधानी आहे आणि पूर्वी अमरावती जी आहे ती आंध्र प्रदेश या राज्याची राजधानी होती. पण नंतर काय झालं की यामध्ये नंतर काही चेंजेस करण्यात आले आणि आंध्र प्रदेश हे जे राज्य आहे तर आंध्र प्रदेश या राज्याला 3 राजधान्या घोषित करण्यात आल्या होत्या. पहा किती राजधान्या, 3 कॅपिटल्स ठरवल्या होत्या पहा आंध्र प्रदेश राज्यासाठी. तर त्यामधील अमरावती देखील होती आणि विशाखापट्टणम देखील होती. तर यामध्ये अजून एक महत्त्वाचं म्हणजे की आंध्र प्रदेश राज्याची जी फायनल राजधानी आहे म्हणजे मुख्य राजधानी आहे ती आहे पहा पर्याय क्रमांक 1 तर विशाखापट्टणम. कारण हा प्रश्न आपण जशाच तसा 2023च्या प्रश्नपत्रिकेतल्या उत्तरानुसार घेतलेला आहे. कारण भरपूर विद्यार्थी लगेच आपल्याला कमेंट करणार आहेत की आंध्र प्रदेशची राजधानी अमरावती आहे, पण मित्रांनो ही चेंज झालेली आहे, लक्षात ठेवा. विशाखापट्टणम जे आहे हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 22 आहे, नुकतेच भारतामध्ये 12 चित्ते खालीलपैकी कोणत्या देशामधून आणलेले आहेत? पहा भारतामध्ये किती 12 चित्ते नवीन जे आहेत ते आणलेले आहेत, ते कोणत्या देशातून आणलेले आहेत कमेंट करून सांगायचं आहे. कारण यावरती खूप काही दिवस मीडियामध्ये हा जो टॉपिक आहे हा छेडला जात होता. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर काय होईल तर पर्याय क्रमांक 2 तर साऊथ आफ्रिका म्हणजे दक्षिण आफ्रिका या देशामधून भारतामध्ये 12 चित्ते आणले होते आणि ते जे होते मध्य प्रदेशच्या शेपूर, लक्षात ठेवा श्योपूर जिल्ह्यातील कुनो पालपूर राष्ट्रीय उद्यानात 18 फेब्रुवारी 2023ला सोडण्यात आले होते. पहा आणि त्यावेळी 5 मादी आणि 7 नर असे होते. टोटल किती होते? 12 चित्ते. यामध्ये लक्षात ठेवा आपल्याला महत्त्वाचे 2 पॉईंट मी तुम्हाला डिक्लेअर करतोय मित्रांनो.
तर यामध्ये 18 फेब्रुवारी 2023ला ते जे आहेत चित्ते आणलेले ते कुनो राष्ट्रीय उद्यानात सोडले होते आणि 17 सप्टेंबर 2022 रोजी 8 चित्ते आणले होते, ते नामिबिया या देशामधून भारतामध्ये आणले होते आणि त्यामध्ये 5 माद्या होत्या आणि 3 नर चित्ते होते. लक्षात ठेवा, 2 वेळा वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळे चित्ते आणले होते. पण या ठिकाणी आपल्याला सरळ सरळ संख्या दिलेली आहे की ज्यावेळी 12 चित्ते भारतामध्ये आणले तर ते कोणत्या देशातून आणले, त्याचं उत्तर काय होईल, दक्षिण आफ्रिकेतून आणले होते. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 23 आहे, भारतातील राष्ट्रीय विज्ञान काँग्रेसचे 2023चे 108वे अधिवेशन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी पार पडलं? पहा, भारतातील राष्ट्रीय विज्ञान काँग्रेसचं 2023चं 108वं अधिवेशन कोणत्या ठिकाणी झालेलं आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असेल मित्रांनो, कमेंट करून आपल्याला लवकर लवकर सांगत राहा. तर याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, तर नागपूर या ठिकाणी पार पडलं होतं. कितवं? 108वी परिषद जी आहे ती 3 ते 7 जानेवारी 2023ला पार पडली होती. कोणत्या ठिकाणी? नागपूर या ठिकाणी. राज्य विचारलं तर महाराष्ट्र राज्यामध्ये. आणि त्याची जी मुख्य संकल्पना होती, मेन कॉन्सेप्ट जो होता तो काय होता? महिला सक्षमीकरणासह शाश्वत विकासासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान. म्हणजे एक प्रकारे आपण या संकल्पनेला थीम देखील म्हणू शकतो. याची थीम काय होती? पर्याय 3 आपलं योग्य उत्तर होईल, नागपूर. प्रश्न क्रमांक 24 आहे, भारतातील सर्व मान्यताप्राप्त शाळा व मंडळासाठी विद्यार्थ्यांचे मूल्यमापन व मूल्यांकन करण्यासाठी खालीलपैकी कोणते नियामक NCERTने जारी केलेलं आहे? हा प्रश्न महत्त्वाचा आहे, NCERTने घोषित केलेला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर काय होईल? पारख, PARAKH, लक्षात ठेवायचं आहे. तर NCERTने जानेवारी 2023मध्ये भारतातील पहिले राष्ट्रीय मूल्यांकन नियामक, त्याचं नाव आहे पहा पारख, हे सुरू केलं आहे. पारखचा फुल फॉर्म लक्षात ठेवा मित्रांनो, performance assessment required and analysis of knowledge for holistic development हे त्याचा फुल फॉर्म असणार आहे. आणि उद्देश त्याचा काय आहे तर बोर्ड परीक्षांसाठी मूल्यांकनांची मार्गदर्शक तत्व ठरवणे. पर्याय क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल. या व्हिडिओचा आपला शेवटचा प्रश्न आहे पहा, प्रश्न क्रमांक 25 आहे, खालीलपैकी कोणत्या देशाचे राष्ट्राध्यक्ष भारताचे प्रजासत्ताक दिन 2023चे प्रमुख पाहुणे होते? या ठिकाणी आपल्याला 23वर जर नाही विचारला तर 2024 वरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर तो प्रश्न आपण करंट अफेअर्समध्ये कव्हर केलेला आहे. तर पहा, 2023च्या प्रजासत्ताक दिनानिमित्त इजिप्त या देशाचे प्रमुख पाहुणे हे भारतात आले होते, म्हणजेच इजिप्त देशाचे राष्ट्राध्यक्ष. पर्याय क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर होईल. याचा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे पहा, 2023च्या प्रजासत्ताक दिनानिमित्त इजिप्तचे राष्ट्राध्यक्ष अब्देल फातह अली जे आहेत सिसी हे उत्तराखंड चित्ररथाला त्यामध्ये संकलनात प्रथम क्रमांक मिळाला होता आणि महाराष्ट्राचा दुसरा क्रमांक आलेला होता आणि 2023च्या प्रजासत्ताक दिनानिमित्त ते प्रमुख पाहुणे होते. पर्याय 4 आपलं योग्य उत्तर होईल.
तर मित्रांनो, हे होते पहा महत्त्वाचे 25 प्रश्न. या 25 प्रश्नापैकी किती प्रश्नाचे उत्तर देता आले हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आपला आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो, प्रत्येक जे काही 36 प्रश्नपत्रिका म्हणजे एका प्रश्नपत्रिकेच्या 2 धरून जर अशा 72 प्रश्नपत्रिका आपल्याला पाहायच्या असतील तर त्या 72ची 72 लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. आपल्याला प्रत्येक व्हिडिओच्या PDF ज्या आहेत ते मिळवण्यासाठी marathi naukri आपलं टेलिग्राम आहे त्याला जॉईन करा. त्या ठिकाणी आपण प्रत्येक PDF upload करत आहोत. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.